महाविकास आघाडी प्रचाराचा नारळ फोडणार. विधानसभा निवडणुकीच्या मुंबईत पदाधिकाऱ्यांचा मेळावा. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसची रणनीती बैठकीत विधानसभेबाबत चर्चा. बारामतीतून जय अजित पवार लढण्याची शक्यता. बारामतीतून लढण्यास रस नाही, अजित पवारांच्या वक्तव्यानंतर चर्चेला जोर. आमदार चेतन तुपे यांचा विधानसभेत पत्ता कट होण्याची शक्यता. हडपसर मतदारसंघात यंदा उमेदवार बदलणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वक्तव्यातून मिळाले संकेत. महायुतीत आम्हाला सन्मान नाही, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचं वक्तव्य. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत बोलले रामदास आठवले. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण अशक्य, रामदास आठवले यांची स्पष्टोक्ती. जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत बोलले आठवले. सध्याचा नागरी कायदा जातीयवादी, देशाला समान नागरी कायद्याची आवश्यकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे धमाकेदार वक्तव्य.